नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे सुमित्राच्या आयुष्यातील ती थरारक रात्र. कथेचे मूळ नाव आहे ट्रीटमेंट. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. काय मग मॅडम, कसं काय चाललंय? काही त्रास तर नाही ना? उपकेंद्राच्या व्हरांड्यातून आत येत विक्रम म्हणाला. समोरच्या खोलीत बसून पेशंट तपासत असणाऱ्या सुमित्राने त्याला पाहून एक स्मित हास्य केलं आणि ती पुन्हा आपल्या कामाला लागली. ते हसू नाईलाजाचं होतं. शेजारी उभा असलेला वॉर्डबॉय दामू सुद्धा विक्रमला पाहून काहीसा चिडलेला दिसत होता. पण दामूला या प्रसंगांची जणू सवयच होती. 5-1 मिनिटे थांबून विक्रम निघून गेला. तेव्हा दामू म्हणाला, मॅडम, काय चाललंय ते मला कळतंय, पण तुम्ही या मुर्दाडाच्या नादी लागू नका. मुळात त्याच्याकडे लक्षच देऊ नका. डेंजर माणूस येतो. त्यावर सुमित्राने मानेनेच होकार दर्शवला. सुमित्रा शेळके एक परिचारिका होती. 2 महिन्यांपूर्वी तिची या गावातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात बदली झाली होती. गाव तसं छोटं होतं, त्यामुळे गावात मोठं रुग्णालय नव्हतं. होतं फक्त एक छोटंसं प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, आणि ते सुद्धा गावापासून अर्धा मैल दूर. उपकेंद्र छोटं होतं, पण तिथे 2 वेगळ्या इमारती होत्या. एका उपकेंद्रामध्ये 1-2 गुंठे मोकळे अंगण आणि अलीकडे स्टाफ क्वार्टर होता. सुमित्रा तिथेच राहत होती. तिची मुलगी श्वेता आता दुसरीत होती. गावातल्याच प्राथमिक शाळेत सुमित्राने तिची ॲडमिशन केली होती. सुमित्राचं गाव इथून जवळजवळ 125 किलोमीटर दूर होतं. नवरा आणि सासरच्या लोकांच्या त्रासाला कंटाळून सुमित्राने घटस्फोट घेतला होता. तिची मुलगी श्वेता आणि ती 1-2 वर्ष माहेरीच राहत होते. सुमित्राचा नर्सिंगचा कोर्स झाला होता आणि तिच्या सुदैवाने तिला सरकारी नोकरी मिळाली होती. ह्या नोकरीची तिला फार गरज होती, स्वतःसाठी, आपल्या मुलीसाठी आणि वृद्ध झालेल्या आईवडिलांसाठी. सुमित्रा अजूनही या नव्या वातावरणाला तितकीशी रुळली नव्हती. गावातील लोक तसे चांगले होते. गाव छोटंच असल्याने उपकेंद्रात जास्त काम सुद्धा नसायचं. आठवड्यातून 3 वेळा डॉक्टर गोडबोले यांची उपकेंद्राला व्हिजिट होत असे. बाकीचे 3 दिवस सुमित्राच येणारे पेशंट बघत असे. सुमित्राला मदत करण्यासाठी एक वॉर्ड बॉय सुद्धा होता. त्याचं नाव दामू.
दामू याच गावचा होता. तो फारच सरळमार्गी माणूस होता. सुमित्रा इथे आल्यापासून त्याने सुमित्राला खूपच मदत केली होती. दिवसभर उपकेंद्रात सोबत असल्याने तो एकच व्यक्ती असा होता जो तिच्या चांगला ओळखीचा झाला होता. पण मागील 1.5 एक महिन्यापासून एक गोष्ट सुमित्राला राहून राहून जाणवत होती आणि त्यामुळे ती काहीशी चिंतित सुद्धा होती. आणि ती गोष्ट म्हणजे विक्रम. विक्रम जाधव, गावच्या सरपंचांचा एकुलता एक मुलगा. सुमित्रा गावात आल्यानंतर गावाने घेतलेल्या स्वागत समारंभात विक्रमने तिला पहिल्यांदाच पाहिलं होतं आणि तेव्हापासूनच तो जणू तिच्या मागावर होता. विक्रम विवाहित होता. तो सारखा उपकेंद्रात यायचा. त्याला पाहिलं तरी सुमित्राच्या मस्तकाची शीर उठत असे. त्याचे ते असभ्य वागणं, लगट करण्याचा प्रयत्न करणं आणि वासनेने भरलेली त्याची ती वखवखती नजर म्हणजे आधाशी गिधाडच जणू. आणि हे वारंवार घडत होतं. सुमित्रासोबत काम करणाऱ्या दामूला सुद्धा आता हे लक्षात आलं होतं. पण गावचा सरपंच हा एक धनाढ्य आणि तितकाच पोचलेला माणूस होता. त्यात विक्रम त्याचा एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे कुणाकडेही तक्रार करून त्याचा काहीही उपयोग होणार नाही याची दामूला खात्री होती. दामूने तसं सुमित्राला समजावलं सुद्धा होतं. त्या विक्रमकडे लक्ष न देता आपलं काम करत राहण्याचा सल्ला सुद्धा त्याने दिला होता. सुमित्राला आता या प्रकाराची किळस येऊ लागली होती. पण इकडे आड आणि तिकडे विहीर अशी तिची अवस्था झाली होती. कुणाकडे तक्रार करून किती दाद मिळेल याची खात्री नव्हती आणि नोकरी सोडून सुद्धा चालणार नव्हतं. त्यामुळे होणाऱ्या प्रकाराकडे दुर्लक्ष करत आपल्या कामात व्यस्त राहण्याचा ती प्रयत्न करत होती. दिवसामागून दिवस जात होते. आता विक्रम सुद्धा काहीसा निर्ढावला होता. तो अधूनमधून कधीही उपकेंद्रात धडकत असे, उगाचच घोटाळत राहत असे. त्याला इथून निघ म्हणणं सुमित्राला शक्य नव्हतं. कधी कधी इशाऱ्यानेच विक्रम लाडात येऊन म्हणत असे, काय मग मॅडम, कधी करता आमची ट्रीटमेंट? गरिबाकडे लक्ष द्या, आमचंही दुखणं आहे, आम्हाला सुद्धा गरज आहे तुमच्या ट्रीटमेंटची. असलं काही बोलताच सुमित्रा त्याच्याकडे एक जळजळता कटाक्ष टाके. मॅडम चिडल्या वाटतं, असे म्हणत विक्रम विक्षिप्त हसत निघून जात असे. एखाद दिवस जेव्हा दामू सुट्टीवर असायचा त्या दिवशी हमखास विक्रम उपकेंद्रात यायचा. एक दोन वेळा तर त्याने सुमित्राशी लगट करण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. पण सुमित्राची सुद्धा भीती आता काहीशी कमी झाली होती आणि ती त्याला आपला प्रखर विरोध दर्शवायला कुठेही कमी पडत नव्हती.
गावात येऊन आता सुमित्राला 6 महिने होत आले होते. त्या विक्रमचा उपद्रव तसाच चालू होता. सुमित्राला सुद्धा या प्रकाराची आता सवय झाली होती आणि त्याला कसा गुंगारा द्यायचा हेही तिला आता समजलं होतं. ते दिवस मे महिन्याचे होते. दिवसभर आग ओकणारा सूर्यनारायण आता क्षितिजापलीकडे लुप्त झाला होता. तिन्ही सांजा होऊन गेल्या होत्या. उपकेंद्र बंद करून समोरील अंगण ओलांडून सुमित्रा आपल्या स्टाफ क्वार्टरमध्ये आली. शाळेला उन्हाळ्याची सुट्टी असल्याने श्वेताला सुमित्राने आजी आजोबांकडे सोडलं होतं. पुढील 15 दिवस श्वेता तिकडेच राहणार होती. सुमित्रा घरात एकटीच होती. सायंकाळचे 7 वाजून गेले होते. सोसाट्याचा वारा सुटला होता. कडकड कडकड विजा चमकत होत्या. कदाचित वळवाचा पाऊस येणार, सुमित्राने अंदाज बांधला. FMवर मोठ्या आवाजात गाणी ऐकत सुमित्रा स्वयंपाक बनवत होती. एकटीच असल्याने जास्त तजवीज न घेता तिने डाळ खिचडी बनवण्याचं ठरवलं. मोठ्या आवाजात सुरू असलेल्या गाण्यांच्या तालावर डुलत डुलत तिने फोडणी टाकली. पुढील अर्ध्या तासात तिचं जेवण उरकलं. बाहेर आता धो धो पाऊस सुरू झाला होता आणि अचानक वीज गेली. आता खोलीत एकदम अंधार झाल्याने सुमित्रा दचकली. तिने मोबाईलच्या उजेडात मेणबत्ती पेटवली आणि ती हॉलमध्ये येऊन बसली. उद्या गोडबोले डॉक्टर व्हिजिटला येणार होते. काही पेपरवर्क बाकी होतं, ते सुमित्राला पूर्ण करायचं होतं आणि अशातच वीज गेल्यामुळे सुमित्रा काहीशी वैतागली होती. वळवाच्या सरींची जणू स्पर्धा सुरू होती. लवकर जमिनीवर पोचण्याच्या नादात सरी बेधुंद होऊन बरसत होत्या. आडव्या तिडव्या बरसणाऱ्या त्या सरींमुळे खिडकीमधून पाणी येऊ लागलं होतं. सुमित्राने पटकन हॉलची खिडकी बंद केली. पण बेफाम बरसणाऱ्या त्या पावसात एक संकट गावातून तिच्या दिशेनं येत होतं. तो विक्रम होता. वळवाच्या पावसामुळे गावात जरा लवकरच सामसूम झालं होतं. त्यात उपकेंद्र गावापासून दूर असल्याने एवढ्या पावसात आणि काळोखात तिकडे कोणी जाणं शक्य नव्हतं आणि म्हणूनच विक्रमने ती रात्र निवडली होती. गावात कुणाला अंदाज येऊ नये म्हणून आपली बुलेट न घेता तो छत्री घेऊन पायी चालत उपकेंद्राच्या दिशेने निघाला होता. त्याची नजर एका गिधाडाची आणि चाल लांडग्याची होती. 6 महिने त्याने वाट पाहिली होती, पण सुमित्राने त्याची डाळ शिजू दिली नव्हती आणि म्हणूनच की काय तोच चवताळला होता. आजच काय तो निकाल लावू, बऱ्या बोलानं मानली तर ठीक, नाहीतर. <laughs> असे विचार करत तो येत होता. पावसाचा जोर काही केल्या कमी होताना दिसत नव्हता. झपझप पावले टाकत विक्रम उपकेंद्राजवळ आला. उपकेंद्रात दिवा जळत होता. खिडकीतून थोडा उजेड बाहेर पडत होता. समोरच्या दोन पायऱ्या चढून वरांढ्यातून तो उपकेंद्रात शिरला. छत्री बंद करून त्याने ती दरवाजाच्या कोपऱ्यात उभी केली. दरवाजा बंद होता. त्याने दार ठोठावत हलकेच आवाज दिला, मॅडम, मी विक्रम, जरा दार उघडता का? जखम झालीये हाताला, पट्टी करायचीये. सुमित्राने तो आवाज ओळखला. काय करावं हे तिला समजत नव्हतं आणि अचानक ती उठली. तिने दरवाजा उघडला. संधी मिळताच विक्रम चटकन आत शिरला. पाऊस येत असल्याने सुमित्राने दरवाजा बंद केला आणि ती त्या टेबलाजवळ जाऊन बसली. टेबलावर 2-3 मोठे रजिस्टर उघडून ती काहीतरी लिखाणकाम करत होती. विक्रमनी आपला हात पुढे करत ती जखम दाखवली. ती जखम पाहताच ती स्वतः विक्रमनेच केलेली जखम आहे हे सुमित्राने ओळखलं. पण काहीही न बोलता तिने टेबलाच्या ड्रॉवरमधील कॉटन काढला. त्यावर थोडं डिसइन्फेक्टंट लिक्विड घेऊन ती जखम साफ करू लागली. एका हाताने विक्रमचा हात पकडून दुसऱ्या हाताने ती जखम साफ करत असतानाच अचानक विक्रमने तिला जवळ ओढलं आणि म्हणाला, मॅडम, अशा दूर का? जरा जवळ या. 6 महिने वाट बघतोय मी या ट्रीटमेंटची, असे म्हणत त्याने तिच्या कमरेला हात घातला. सुमित्राने एक जोराचा धक्का दिला. तसा विक्रम कोलमडला आणि बाजूच्या खुर्चीवर पडला. खुर्ची हा धक्का सहन करायला सावध नव्हती. तो खुर्चीसह धाडकन खालच्या फरशीवर आदळला. मोठा आवाज झाला. आपल्या क्वार्टरमध्ये मेणबत्तीच्या मिणमिणत्या प्रकाशात सोफ्यावर डुलकी लागलेली सुमित्रा त्या आवाजाने दचकून जागी झाली. आवाज बाहेरच्या दिशेने येत होता. तिने चोर पावलांनी चालत जाऊन हळूच खिडकी उघडली आणि बाहेर डोकावताच तिला धक्का बसला. धो धो कोसळणाऱ्या पावसात तिला समोरच्या उपकेंद्रात एक मेणबत्ती दिसली. अरे, हे कसं शक्य आहे? दामू निघून गेल्यावर आपण स्वतः उपकेंद्र बंद केलं होतं, मग ही मेणबत्ती? तिच्या डोक्यात विचार चमकून गेला. डोळे काहीसे बारीक करून असीम कुतूहलाने तिने उपकेंद्राकडे पाहिलं. खिडकी उघडी होती आणि त्या खिडकीतून तिला एक व्यक्ती दिसला. तिने नीट पाहिलं, तो विक्रम होता.
हा इथे यावेळी? सुमित्रा पुटपुटली आणि तिच्या अंगावर सरकन काटा आला. आता तो केव्हाही आपल्या क्वार्टरकडे येईल असा विचार सुमित्राने केला. सुमित्राचा जणू प्राणच कंठाशी आला होता. तिचं अंग थरथर कापू लागलं होतं आणि इतक्यात तिला जोरात ओरडल्याचा आवाज आला. तू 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 परत कशी आलीस? हे शक्य नाही, हे शक्य नाही, दूर हो, दूर हो. तो भयाने थबथबलेला आवाज विक्रमचा होता. तो कुणाकडे तरी पाहत ओरडत होता, पण सुमित्राला त्या बाजूची व्यक्ती दिसत नव्हती. आणि इतक्यात विक्रम खिडकीतून बाजूला धावला. तो दरवाजा उघडत होता. सुमित्राला आता घामच फुटला होता. काय चाललंय तिला अजिबात समजत नव्हतं. विक्रम दरवाजा उघडून तडक समोरील अंगणात पळत आला, पण धो धो पावसात पाय घसरून तो पडला. तो चिखलात पूर्णपणे बरबटला होता. त्या अवस्थेत सुद्धा तो उभा राहून जीवाच्या आकांताने पळण्याच्या तयारीत असताना अचानक उपकेंद्राच्या दरवाजातून कुणीतरी बाहेर आलं. बाहेरील मिट्ट काळोखात नीट दिसत नव्हतं, पण ती एक बाई होती हे स्पष्ट समजत होतं. ती बाई विजेच्या वेगाने तरंगतच व्हरांड्यात आली आणि कडाडणाऱ्या विजेच्या लख्ख प्रकाशात सुमित्राने तिला पाहिलं. ती बाई परिचारिकेच्या साडीत होती, पण तिचा चेहरा आणि सर्वांग धुरकट वाटत होतं. त्यातून बारीक धुराचे लोट उठत होते, जणू ती जळत होती. आणि तिचं ते हसणं फारच बिभत्स होतं. अतिशय बिभत्स आवाजात ती हसत होती, चेकाळत होती. सुमित्रा जणू जागीच गोठली होती. त्या बाईने आपला हात उंचावला तसा पळणारा विक्रम अचानक हवेत तरंगून हवेतच जागच्या जागी पळू लागला. तो ओरडत होता, पण त्या धो धो पावसात त्याचा आवाज विरत होता. आणि अचानक ती बाई तरंगत विक्रमकडे झेपावली आणि हिडीस हास्य करत ती त्याच्या नरडीचे लचके तोडू लागली. हे रक्त गोठवून टाकणारं एक हिडीस दृश्य होतं. सुमित्रा आता पार भेदरून गेली होती. तिने क्षणभर आपले डोळे गच्च मिटले. इतक्यात विक्रमची एक आर्त किंकाळी तिच्या कानी पडली. तिने न राहून बाहेर पाहिलं. विक्रमचं निश्चल शरीर अंगणातील चिखलात पडलं होतं, पण ती बाई आता तिथे नव्हती. ते भयंकर दृश्य पाहून सुमित्राच्या काळजात धस्स झालं आणि इतक्यात दरवाजावर एक टकटक ऐकू आली. हा धक्का सुमित्राचं रक्त गोठवणारा होता. ती बाई सुमित्राच्या दरवाजा बाहेर उभी होती. सुमित्राचा श्वास फुलला. तिचं हृदय जोरात धडधडू लागलं आणि इतक्यात दरवाजा बाहेरून तो हिडीस आवाज आला.
बऱ्याच दिवसापासून याची ट्रीटमेंट करायची होती, आज तुझ्यामुळे संधी मिळाली. तसे सुमित्राने खिडकीतून बाहेर पाहिलं. आता ती बाई तरंगतच समोरच्या मायारानाकडे निघाली होती आणि मागून विक्रमचं धड फरफटत जात होतं. आपण जे पाहिलं यावर सुमित्राचा विश्वासच बसत नव्हता. सुमित्राने ती रात्र जागूनच काढली. दुसरा दिवस उजाडला. आता सुमित्रा काहीशी सावरली असली तरी ती रात्रीचा तो प्रसंग विसरू शकत नव्हती. काही वेळाने दामू आला आणि दिवसाचं काम सुरू झालं. गोडबोले डॉक्टर आल्याने तो दिवस काहीसा व्यस्त गेला. सुमित्रा मात्र मनातून भेदरली होती. रात्रीच्या प्रसंगाबद्दल दामूशी बोलावं की नको हे तिला समजत नव्हतं आणि बघता बघता दिवस मावळला. आता तिला पुन्हा एकटीलाच ती रात्र काढायची होती. रात्रीचं जेवण उरकून ती लवकर झोपण्याचा प्रयत्न करत होती, पण त्या बाईचा तो हिडीस चेहरा तिच्या डोळ्यांसमोरून हटत नव्हता. पहाटे केव्हा तरी तिचा डोळा लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी दामू काहीसा लवकरच आला. तो काहीसा सैरभैर वाटत होता. सुमित्राने काही विचारायच्या आत तो स्वतःच बोलला, मॅडम, तुम्हाला कळलं का? अहो तो विक्रम परवा रात्रीपासून बेपत्ता आहे. गावात पोलीस आलेत. उसना निरागसपणा चेहऱ्यावर आणून ती म्हणाली, काय? अरे तो काय लहान आहे का बेपत्ता व्हायला? गेला असेल कुठेतरी मित्राकडे वगैरे, येईल परत. त्यावर विरोध दर्शवत दामू म्हणाला, नाही मॅडम, त्याच्या घरच्यांनी आणि पोलिसांनी सगळीकडे चौकशी केली, तो कोणत्याही मित्राकडे नाहीये. हे काहीतरी वेगळंच प्रकरण वाटतंय. जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, सुमित्रा एप्रन चढवत म्हणाली. पण तिच्या मनात एक द्वंद्व सुरू होतं. दामूला सांगावं का? नकोच, कुणीही विश्वास ठेवणार नाही आपल्यावर. अरे हो, पण ती बाई कोण असावी? तिची साडी तर परिचारिकेची होती. असे विचार करून न राहून सुमित्रानं विचारलं, दामू, खरं खरं सांग, या उपकेंद्रात पूर्वी कुण्या परिचारिकेचा मृत्यू झाला होता का? अपघाती मृत्यू किंवा काही दुसरं काही? या प्रश्नावर काहीसा दचकून दामू म्हणाला, नाही हो मॅडम, असं काही नाही झालं इथे. हां, आत्ता लक्षात आलं. 3 वर्षांपूर्वी एक विचित्र प्रकार घडला होता. त्यावेळी तुमच्यासारख्याच एक मॅडम आल्या होत्या शहरातून बदली होऊन. काय बरं त्यांचं नाव? हां, मेघा खरात. त्या अविवाहित होत्या. कामाला फारच हुशार पण कडक स्वभावाच्या आणि दिसायला सुद्धा छान होत्या.
त्या येऊन 3-4 महिने झाले असतील आणि अचानक एक दिवस त्या गायबच झाल्या. एक दिवस सकाळी मी पाहिलं तर उपकेंद्राला कुलूप होतं. मला वाटलं मॅडम सुट्टीवर गेले असतील आणि मला सांगायला विसरले असतील. पण 3-4 दिवसांनंतर शहरातून त्यांचे आईवडील इकडे आले त्यांना शोधायला. मग सगळा प्रकार उघड झाला. मेघा मॅडम बेपत्ता झाल्या होत्या. पोलीस केस झाली, पोलीस आले, त्यांनी तपास केला, पण हाती काहीच सापडलं नाही. त्यांना कुणी मारलं असावं असं म्हटलं तर का आणि कशासाठी? आणि त्यांचं मृत शरीर सुद्धा सापडलं नाही. कालांतराने सर्व गाव हे प्रकरण विसरलं. पण एक गोष्ट माझ्या मनाला सतत टोचत होती. आता तो बेपत्ता झालेला नालायक विक्रम जसा तुम्हाला छळतो तसाच तो मेघा मॅडमना सुद्धा छळत होता. कदाचित त्यानेच काही केलं नसेल ना, मला सारखं वाटायचं. पण कुणाला बोलणार? एकतर तो पैसेवाल्या बापाची अवलाद आणि आपण पडलो गरीब. आणि तसंही माझ्याकडे काहीही पुरावा नव्हता. पण मॅडम, तुम्ही हे अचानक का विचारताय? दामूने विचारलं. दामूनं जे काही सांगितलं त्यानंतर सुमित्रा काही क्षण अबोल झाली. सगळा प्रकार तिच्या लक्षात आला आणि मग भानावर येत ती पुटपुटली, काही नाही, त्या नराधमाची कायमची ट्रीटमेंट झालीये. दामूला तिचं पुटपुटणं अस्पष्ट ऐकू गेलं आणि तो विचारू लागला, काय मॅडम, काय म्हणालात? त्यावर गडबडून सुमित्रा म्हणाली, काही नाही दामू, खूप कामं पडली आहेत, चल कामाला लागू. मित्रांनो, तुम्हाला ही लघुकथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद.
सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.